भेटलाय भेटलाय बोलतायत, बघूया. भेटलाय भेटलाय. म्हणजे आजची व्हिडिओ तुफानी दिसते, बघू शकता. चौथा जवळजवळ मासा आहे. लोक इथं जाला पाक सगळा घेऊन येतात, पण पप्पा बिना फक्त हात घेऊन आले, हाताने हात चौथा चरबाट झालेला आहे. दाखव साईज,
तो पण जायचा नाही.
जराशी साईज दाखव बस. बघू शकता चौथा चरबाट दाखव, म्हणजे हाताने काढलेला आहे तो, नाही पाग आणलाय नाही काय, डायरेक्ट हाताने दोन चरबाट. आणि याला आपण देऊया सोडून, गेलेला आहे. welshetkar angler YouTube चॅनलचं आपलं स्वागत आहे. तर बरेच दिवसांनी आज पण एकदा पप्पांसोबत जायचा प्लॅन आहे. तर दुपारचे वाजले तीन वाजले, तर पाण्याचा टाईम जरा असा लेट झाल्यामुळे पप्पांना घाई झाले, पप्पा पुढे चालत आहेत. डायरेक्ट मी व्हिडिओ ती आपली कंटिन्यू करेन. नदीवर पप्पांचे कॅश पकडताना काही चिंबोरे असेल, पाग वगैरे घेऊन आलेत. तर तवशर बघा निसर्ग. वाल बिल आलेले आहेत, तर वालाच्या शेंगा पोपटीचा सीझन चालू आहे. तिकडे पप्पा पुढे जरा गेलेत, थोडा लेट झाल्यामुळे घाई झाले. तर पोचलेलो आहे आपला नदीच्या एकदम स्पॉटवरती आपल्या. नाही केलं आहे, चालू केलं आहे. तर नेहमीची आपली चिंबोऱ्यांची जागा. तर आणि पप्पांचा आज पहिला दिवस आहे वाटतं भरपूर दिवसांनी, म्हणून नारळ आणलं वाटतं पप्पा.
हम्म, पहिला माणूस करा नाही.
पप्पांना पण बरेच दिवसांनी टाईम भेटला. नेहमीप्रमाणे आता आमच्या ठरलेल्या ज्या दगडी आहेत त्या दगडींमध्ये चापून काढ चिंबोरी काढायचा प्रयत्न करते. दाखवीनच तुम्हाला कंटिन्यू. बारीकशी हाताला लागलेले पप्पा बोलतायत,
चिंबोरीनं मासा फक्त.
बोलतात मासा आहे, बघूया आता. मासा पकडायला म्हणजे पकडायला जाल बिल लागतंच, जाल पाक बीक, पण पप्पा हाताने पकडलाय, बघू शकता इथं.
वडा चार बाट असल्याच.
काय वारत आहे का तुपलाय तर घरी बोटाला.
हां म्हणा बघू शकता इथं किती टाईम लागतो ना. तुम्ही मासा हाताला लागला पण तो आतमध्ये असल्यामुळे तो हात पोचत नाही, त्यामुळे टाईम लागतोच. असा इझिली कुठला मासा भेटत नाही, नाही का चिंबोरी इझिली भेटत.
एक भेटलाय रे, दुसरा पण एकदाच काढतो.
बघू शकता आपण दोन एकदाच काढायचं चाललं आहे.
हम्म
आणि बघू शकता व्हिडिओ कंटिन्यू, असा नाही कुठला डमी आहे ना काय दुसरा हे केला आहे ते केलं आहे. तर व्हिडिओत आले तर दोन येतील, नाही तर आता एक तर फिक्स आहे. बघू फक्त, जास्त असलं तर नको. वाडाच आहे
चारबाट असते. काढलं पण छोटा आहेत.
बघा, काढल्यात पण छोट्या आहेत, बघू शकता. दाखवा साईज, साईज दाखवा, बोनी दाखवा.
बोणी
म्हणजे हाताने काढलेले तो नाही पाग आणलाय नाही काय, डायरेक्ट हाताने दोन चारबाट बोनी झालेली आहे पप्पांची.
या वर्षाची
मस्त ह्या वर्षी बोनी चारबाटपासून आहे, बघू शकता मस्त.
चिंबोरांचा सीझन बाकी आहे.
चिंबोऱ्या अजून आल्याच नाही पाहिजे तशा, तर बघू शकता आपले
बघूया, अजून सुरुवात पण आपली झाली. ग्लोव्स एक गेला,
दोन चारबाटनी सुरुवात झाली बघू शकता. आणि ह्या दोन्ही आहेत, दोन चारबाट खाली जवळजवळ त्या दगडीखाली चार मिनटं हात होता, बघू शकते. बघू शकता ताम चारबाट म्हणजे मासा ते गॅपला बसले की बसले. आपण पण रॉड फिशिंगला जातो तेव्हा मासा एकदा दगडीला बसला की तो लवकर उठायचं नाव काही घेत नाही. आणि बघा आता म्हणजे पूर्ण पोझिशन बदलले बाप्पा.
हात नाही पोचलं तर काय करणार?
म्हणजे प्रत्येक त्या माशानुसार आपली पोझिशन बदलायला लागते, प्रत्येक ठिकाणी हात काय पोचत नाही.
अर्धे मेल काय फंटूस आहे काय नाही.
काय लागले नाही, चारबाट आहे मोठा, तिसरा चारबाट. बघू शकता किती वेळ घ्या. दाखवा पण साईज दाखवा जरा साईज. ते शेपटी आपण बोललो ना, शेपटी तुटली, दाखवा साईज दाखवा ना.
शेपटी पण तोडली पकडता पकडता.
शेपटी तुटलेली बघा एकदम, पप्पा बोललेले जवळजवळ त्या एका चारभाटाने पाच मिनिटाच्या वरती टाईम घेतला असेल, दगडीत लपून राहिला.
पाच मिनिटं
बघा तिसरा चारबाट आपला झालेला आहे. तीन दगड तीन चारबाट.
चिंबोरी कमी
चिंबोरी कमी दिसते आज, चिंबोरी अजून हाताला लागलेली नाही.
आहे. गेला रे सर, बट तेवढाच होता.
चार चारबाट एक त्यांच्या हाताला लागून चारबाट गेलेला आहे. म्हणजे चौथा चारबाट झाला असता. ते भेटलाय भेटलाय बोलतायत, बघूया भेटलाय भेटलाय.
हाय हाय भेटलाय.
म्हणजे आजची व्हिडिओ तुफानी दिसते, बघू शकता. चौथा जवळजवळ मासा आहे. लोक इथं जाला पाक सगळा घेऊन येतात, पण पप्पा बिना फक्त हात घेऊन आला, हाताने हात चौथा चारबाट झालेला आहे. दाखवा साईज
तो पण जायचा नाही
जराशी, साईज दाखवा बस. बघू शकता चौथा चारबाट, चार दगड चौ चौथा चारबाट.
अजून. खरबई काय भेटलंच नाही.
खरबा नाही मासा नाही, आम्हाला दुसरं काहीच भेटलं नाही, फक्त चारबाटा भेटलेत.
बघतोय काय भेटतोय.
आज पण व्हरायटीचा मावरा असायचा चान्स आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू अजिबात स्किप नका करू, पूर्ण अशी इंटरेस्टिंग अशी व्हिडिओ आहे. पिक्चरमध्ये क्रिस तुम्ही बघितला असेल तर डमी दाखवलेला, पाण्यात हात घालून मासा काढतील, पण इथं पप्पा आज म्हणजे फक्त हाताने ज्या दगडी हात हात घातला तिथं मासा आलाय समजा. बघू शकता त्यांचा पूर्ण त्या आख्यात भरलेला आहेत चार पाच चारबाट. आणि पप्पांच्या दगडी फिक्स आहेत, म्हणजे येणार अर्धा तास ह्या नदीत फक्त ते दहा बारा दगडी आहेत, त्या दगडीखाली हात घालणार, त्याच्याखाली त्यांना मासा मिळतोच मिळतो. म्हणजे खाली आहेत असे कधी गेले असतील मला तरी आठवत नाही. तुम्ही पण मागचे व्हिडिओ बघितलेच असतील. थांबा बोल.
तर वाटतच आहे वाटतं.
चारबाट बघता इथं पाचवा चारबाट आहे बहुतेक तरी हाताला पप्पांच्या, पाहू शकता.
काय भेटलं की नाही सांगताय नाही. जाम खोल दगड आहे.
भेटेल की नाही काय सांगता येत नाही, खोल दगड असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी हातच पोचेल असं नसतं.
पूर्ण आतपर्यंत हात गेला पप्पांचं, बघू शकता इथं. दुसऱ्या साईडने पण कवर करतायत त्याला, जायला नको म्हणून. बघू शकता एक चरबाट पण किती टाइम घेतो बाहेर यायला. तो एकदा त्याच्या जागी लपला की लपला. ह्या साईडने सूर्य जास्त असल्यामुळे आपण ह्या साईडने बघूया जरा.
भेटला.
भेटला बोलतात पप्पा.
लय टाइम खतम.
जाम टाइम गेलेला. बघू शकता चरबाट मासा मिळाले खूप आज, पण प्रत्येक माशामागे जवळजवळ चार ते पाच मिनटं जात आहेत. हा बघा, आणि हा पाचवा चरबाट. थांबा एक थांबा. आज आज बोनी चारबाटाने झाली आहे. पप्पा पण आज जरा हे आहेत की बोले एवढे चारबाट कसे भेटतात, फक्त चारबाटच भेटतात. पप्पा आले चिंबोरी, खरबा, पोचे त्या प्लॅनिंगमध्ये आले, पण ज्या दगडीखाली हात घातला त्या दगडी फक्त चरबाट चरबाट चरबाटच भेटलेला आहे.
खरबे पोचे. तर बघूया काहीतरी भेटेल अजून, हाय जागा, चान्स आहे.
पण आपली व्हिडिओ आजची चांगली सक्सेस झालेली आहे, त्यात काय डाऊट नाही. आणि इथं पप्पा बोलतात छोटा भेटलाय, थांबा ह्या साईडला होता मला इकडनं सूर्य, पण पप्पा बोलतात छोटा भेटलाय, बघू द्या.
छोटा भेटलाय, छोटा. ते आपण सोडून देऊ. हा बघ, घे काटा टुकलो
छोटा भेटलाय बोलतात पप्पा, पण आपण त्याला देऊ सोडून.
ते सोडून.
बघू शकता हा आपला होता कितवा, सहावा ना पप्पा, सहावा चरबाट.
हम्म.
आणि ह्याला आपण देऊया सोडून, गेलेला आहे. म्हणजे आज चरबाट ह्या एरियात जास्त आहेत असं वाटतंय, वाटतंय म्हणजे आहेतच, जवळजवळ पाच सहा चरबाट भेटले. आणि मी तर फक्त ऐकायचो की हाताने मासे पकडतात, पण मला स्वतःला विश्वास बसत की हाताने कसा कोण मासा पकडू शकतोय. म्हणजे जाळ गालाने वगैरे सगळ्यांनी मासा पकडू शकतात, पागाने, पगोल्याने, चिंबोऱ्या, पण फक्त हाताच्या सहाय्याने म्हणजे असे कोण पकडत असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कुठल्या एरियात पकडतात ते पण सांगा असेल तर.
म्हणजे ज्या दगडी खाली हात घातलाय त्या दगडीखाली काही ना काही एक छोटा रिझल्ट आहेच.
आता पण दोन आहेत तर बाटा, पण आता कशी भेटतात ती.
आता पण दोन चारबाट आहेत असे बोलतायत, भेटतायत का ना ते आता बघूया.
मोठा जाणे
दोन चारबाट आहेत असा पप्पांचा अंदाज आहे.
आला, तिसरा गेला, तीन होते
तिसरा एक गेला, तीन होते, एक त्यातला निसटलाय. म्हणजे बघू शकता ही फक्त चार दगडी होत्या, चार दगडी खाली आपल्याला पाच ते सहा चारबाट होते. इथे जवळ रॉ हे बघा हे बघा हे बघा आता भेटले आहेत कडकमध्ये, कडक काम झालं आहे.
भेटली.
दोन काम पच्चीस एकदम असा नुसतीच चारवाडांची आज मासेमारी झालेली आहे, बोनीच झालेली आहे, बघू शकता. थांबा एक असे दोन दोन चारबाट असल्याने थोडासा प्रॉब्लेम येते,
आज कसं रुमाल नाही आणि मोठी गांजवी नाही. अरे तुकडा
बघू शकता. जवळजवळ झालेले आहेत सहा सात चारबाटच झालेली आहेत. आणि आज बहुतेक चारबाटांचाच माहोल आहे. प्रत्येक दगडीखाली आपल्याला चारबाट चारबाट चारबाटच भेटलेला आहे.
आहे आपली जागा
पण नाही काहीतरी तुम्हाला नवीन मासेमारी बघायला भेटली असेल. प्रत्येक माशाचा टाईम, वेळ आणि जागा असते. म्हणजे आज ह्या फक्त एवढंसं एक दहा पंधरा मीटरचा डिस्टन्स आहे, त्यात आम्हाला जवळजवळ सात ते आठ चारबाट आत्ताच भेटलेले आहेत. आणि टाईम फक्त पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. पंधरा ते वीस मिनटात टोटल तेवढे मासे मिळालेत. तो तिसरा एक चारबाट आपल्या त्यात हातातून निसटला, नाही तर तीन चारबाट होते तिथं.
तीन होते एकदाच तीन करणे.
आणि ही व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तिला लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा कशी वाटली ही व्हिडिओ. म्हणजे प्रत्येक दगड आणि एक मासा असा रिझल्ट आहे आत्तापर्यंतचा. आणि अजिबात अशी कुठली डमी व्हिडिओ नाही, तुम्ही पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघा ना, कमेंट करा नक्की कशी वाटली व्हिडिओ. इथे एक मोठा दगड आहे, हा
पुढे थांब, तिथं जाऊन तिथे काय मागितलं
व्हिडिओ अजिबात स्किप करू नका याची, म्हणजे तुम्ही बघितलंच असेल की कसे मासे मिळालेत, कसे म्हणजे किती वेळ गेला आहे, पण प्रत्येक दगडीखाली जवळपास मासा आपल्याला मिळाला आहे. बघू शकता जवळपास ते अर्धे पाण्यातच गेलेत पूर्ण, त्यांचा हात पोचत नाही बहुतेक, पण पूर्ण ते हात हाताने दगड पूर्ण चापून काढतील काय ते बघा, पूर्ण पाण्यात बुडी मारलेली आहे. बुडी मारून पूर्ण त्या दगडीखाली हात घालून जो मासा मिळेल ते दा
हा दोन पण एक बारीक भेटलाय तो काढलाय.
तो द्या.
झाला तर बघतो, एक तर काढला,
एक तर काढलाय, तर अजून एक आहे तसा बोलतायत,
बघूया असला तर. गेला नाही तर
तो तश जाऊ पण शकतो असू पण शकतो, बघूया. पण बघू शकता बुडी मारून काढलेला मासा आहे. गेला गेला तेवढ्याला, कारण की कुठला मासा राहणारच नाही.
गेला, चुकून झाला तर भेटतो.
हां
वरती जायचं बघ, पोचवीचं बघा,
ह्या दोन तीन तुमच्या आहेत त्या दगडी नको,
बघतो
ह्या किती पुराल तरी हलत नाही ना दगडी.
नाही आलं पण त्या भरत चालले हो.
हो का?
जागा उतार व्हायला लागली ना रेती, या बघा किती उतार व्हायला लागली दगडी.
हां
मग शेवटी मासा राहत नाही ना, जेवढा खोल असेल तेवढं जमतो. पहिले ह्या दिसतच नसत दगडी.
सगळ्या मातीने पॅक होत चिखलाने.
हम्म.
म्हणजे ती दगड बघा केवढीशी आहे, पण पप्पांचा हात म्हणजे पूर्ण गेलाय जवळपास आतमध्येच ना.
खरोखर
खरबा आहे आता असं वाटतंय, गेला आहे.
गेला. आज भेटतात ते सरबत,
आणि आज फक्त भेटताय ते हाताला सारबाट, बघू शकता.
बाकीचे काय भेटत नाही. भेटतील ते पण भेटतील.
नाही भेटेल ते आज काढून घ्या आपण, भेटताय तर नका सोडू, ते नंतर बघू पोचवीचा. म्हणजे प्रत्येक दगडी खाली आपल्याला चारबाट भेटते, प्रत्येक दगडी खाली.
बघू शकता अजून एक असाच चान्स आहे,
तोंड नाही ना भेटत त्याला, तोंड भेटला की खलास माझा.
म्हणजे पाण्यात बुडी मारायला लागते. पाण्यात बुडी मारून म्हणजे पाहू शकता किती मेहनत आहे. तिथून जवळपास आम्ही जवळपास वीस ते पंचवीस मीटर प्रत्येक दगड एक करत आलो आहे. तर प्रत्येक दगडीखाली एक एक काही ना काही आपला छोटा मासा लागलाच आहे. आणि हे जरा जास्त दगड खोल असल्यामुळे टाईम लागतो आहे. लागलाय आणि आता इकडे एक लागला आहे वाटतं अजून एक, तो पण चरबाट
नाही काहीतरी वेगळा आहे.
काहीतरी वेगळं आहे बोलतात.
तांबीचा तुला
तांबीचा पिला आहे, बघू शकता. तांब नाही, तांब सोडून द्या
सोडायचं काय? सोडून दे, गला लागेल तुला मोठीवर गेली.
आम्हाला. हे बघा तांबीचा पिला लागलाय, चापून काढलेली तांब बघू शकताय. म्हणजे आज सगळं होतंय, चारबा तांब. चला सोडूया,
तिकडे गेलंस,
गेली आहे तांब.
जाऊ दे.
नाही इकडनं काय होतं माहिती आहे, सूर्य पप्पांना चिंबोरी लागले असे बोलतायत. पाहूया चिंबोरी आहे. आणि पहिली चिंबोरी लाव चावलेली नाही, नेमकी बिना हाताने पकडलंय बघा.
हातात काय नाही.
कडक कसा काम ज्या चिंबोरीला आपण आलेलो आजची पहिली चिंबोरी सीझनची.
पहिली बोनी चिंबोरीची
तर आता पुढे तुम्हाला चिंबोरी जाम बघायला भेटतील. ती तांब उलटी झालती होय सर.
जर नाही ते झाली तर तिला काय नाही ती मरणार ना.
म्हणजे जे छोटे मासे मिळतात ते सोडून द्यायचे, कारण की तेच आपल्याला मिळतात. कारण की छोटा मारून तर आपल्याला काय भेटणार तर नाही त्यात खायला. बघू शकता आपले इथले जवळपास करून झालेलं आहे.
भेटलं जेवायला, जेवायला भेटलं.
आपल्या इकडच्या करून झालेल्या आहेत. तर बघू शकता ह्या आपल्या पट्ट्यात आपल्याला किती चारबाट भेटले ते पप्पा दाखवतील.
हा, ते खरबा
हां, आता हे चारबाट दाखवा किती भेटलेत. तर बघू शकता आपल्याला चारबाट किती भेटलेत.
काय त्यांना काय कळणार नाही, थोडंसं आहे.
आता ह्यात कळणार नाही तरी पण दहा बारा आहेतच आणि एक चिंबोरी आहे.
एक चिंबूर आहे दहा
तर बघू चला पुढचा आपल्याला काय मावरा भेटतंय. तर व्हिडिओ अजिबात स्किप ना करू, कंटिन्यू बघत राहा. हे आता इकडं आलं तर दगडी खाली इकडच्या पुलाच्या. तर इकडे बघूया आपण काहीतरी लागलं असं
बारीक पोचाची कोलबी आहे.
बारीक पोचाची कोलबी बोलतायत, बघूया.
हे बघ, सोडू काय इथं
ही बघा, ही बघा अशी उड्या मारते टन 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 टन. ते बघा, बघू शकता.
गवते का नाही?
बघा हे पोच्याची कोलबी आपल्याला भेटली आहे. कालवण मस्त उजेड नाही आपल्याला दिसत कुठं. हे बघा पोच्याची कोलबी.
वरती नाही फेमस म्हणजे मोठं
चला टाकत अजून इकडं पण बघूया काय लागते. तर पोच्याची एक कोलबी लागली, अंदाज होताच आम्हाला थोडेफार पोचे लागतात, पण बारीक साईज होती, जशी पाहिजे तशी साईज आम्हाला भेटली नाही. तर इकडे अजून एक दगड आहे, एक दगड पप्पांची म्हणजे येतात नेहमी इथे, काही ना काही भेटायचा चान्स असतो तिथे. तर बघूया काय बोलते आज दगड ती. पप्पा पण बरेच दिवसांनी आलेत,
कुठल्या काहीतरी तांबेचा पिल्ला वाटतं,
म्हणजे ती दगड बोललेली आहे पण खाली आहेत का पप्पांना सोडणार नाही. तर बघू शकता पिल्ला आहे, बघूया आता कसला पिल्ला आहे तो.
तांबेचाच आहे.
आणि तांबीचाच पिल्ला आहे, दुसरा पिल्ला बघू शकताय. तर पण आम्ही बारीक मासे पकडत नाही, दगड उडेल ना.
हा
तर बघू शकता इथं तांबीचा एक पिल्ला लागला. सोड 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 मी सोडून जा. बघू शकता हिला आपण सोडू आता, कॅच अँड रिलीज. दरवेळेस आपल्या इथं दोन तीन तांबीच्या पिल्ली भेटतात, मी त्या कंटिन्यू करतोच. पण चला हिला सोडूया आपण. जेवढं बारीक मासे ते सोडा, आणि तांबी इंबीसारखे तर सोडाच सोडा. चला भेटू, हिला सोडूया.
गेलेली आहे. असेल आजची पूर्ण दिवसाची मासेमारी. फक्त हाताच्या मध्ये बाप्पांचे एवढे मासे पकडले, म्हणजे फक्त आज चारबाट, म्हणजे चिंबोऱ्यांच्या प्लॅनिंगने आलतो, पण चिंबोरे अजून आलेल्या नाहीत. तर आम्हाला भेटले चारबाट. तर काय बोलायला आज?
सरबट्ट भेटली, चांगली भेटली.
आपला चांगला रिझल्ट चांगला वाटला.
हो, रिझल्ट चांगला आला. आज बोणी तर आपली झाली सगळी, नंतर काय मासली भेटणारच, चिंबुऱ्या भेटणारच आहेत, बाकी पण मच्छी भेटेलच.
आज म्हणजे बाप्पांची सुरुवात. चिंबोऱ्या काय त्या भेटणार आहेत पुढं, तर व्हिडिओ बघत राहा आपल्या, फक्त हाताच्या मजेने.
पण आज फक्त असं चालेलो नारळ फोड्या.
चल नारळ फोडा. आणि नारळ फोडून चांगले दहा बारा चारबाटं घेतलेली आहेत, तर घेऊन येत राहीन. तर व्हिडिओ बघा किती मासे लास्टला भेटले ते. आता आजच्या पूर्ण जे चारबाट लागलेले आहेत फक्त हाताने चापून काढलेले आहेत. तर बघू शकता तर किती चारबाट आहेत. हो, आजचा शिकार बघू शकता किती चारबाट, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, नऊ चारबाट, एक बोईट आहे. बघू शकता आजची जी आपली मासेमारी ती झालेली आहे. फक्त हाताने बाप्पाने पकडलेल्या, दगडाच्या खाली हात घालून चापून पकडलेले, फक्त किती जवळजवळ दहा एक पीस आहेत चारबाटचे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम घेऊन मी तुम्हाला येईनच. तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, welshetkar angler. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.